शेतकरी मित्रांनो, शांततेच्या काळात जास्त घाम गाळल्यानं युद्धाच्या काळात कमी रक्त म्हणजे घालवावं लागतं असं असं म्हण आहे एक. तर त्याप्रमाणेच आपण आता आज ह्या पिकाची माहिती बघणार आहे की ज्या पिकामध्ये आपल्याला ठीक आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचा एक भ्रम आहे की त्रास जास्त होतो, हाल होतात, खर्च जास्त होतो, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आणि सर्व उपाययोजना ह्याच ह्याबद्दलचा हा एक आपला पार्ट वनचा हा डाळिंबीचा हा व्हिडिओ आपण आज बनवतोय. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये. ह्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आपल्याला आज हार्वेस्टिंग पिरियड होऊन एक पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत. पूर्ण झाडं आपण रिकामे केलेले आहेत. ह्या बागेमधले चांगला बाजारभाव सापडलेला आहे, नियोजन चांगलं केलं होतं आणि दुसऱ्या भाराची झाडं आहेत, दुसरा भार आपण हार्वेस्टिंग केलेला आहे, त्यामुळं आता तिसऱ्या भाराची तयारी आपल्याला सुरू करायची. तर तयारी सुरू करण्या करण्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करायची आहेत? आपल्याला जास्त त्रास नंतर बाग ज्यावेळेस भारावरती लोडवरती बार बाग असेल त्यावेळेस आपल्याला त्रास कमी करायचा, कमी ज्यावेळेस जसा घेता येईल त्या हिशोबाने आपल्याला ह्या बागेचं आपल्याला नियोजन करायचं. की बरेच शेतकरी म्हणतात की बाबा माझ्याकडे रान चांगलं आहे, माझ्याकडे डाळिंबीचं रान आहे, डाळिंबी लावू शकतो मी, पण त्याचं नियोजन होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदर बाग धरण्या अगोदरचं जे काय नियोजन आहे, ते जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल मी तुम्हाला आज देतोय. तुम्हाला आज ते मला सांगायचं की तुम्ही आज काय काय करू शकता आणि तुम्ही पण मला सांगा की तुमच्याकडे पण तुमच्या भागामध्ये काय काय शेड्यूल केलं जातं, त्याची पण माहिती माझ्यापर्यंत पोहोचू द्या. आपल्या दोघांचं ज्यावेळेस कन्व्हर्शन होईल त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हिडिओच्या मार्फत होईल, त्यामुळे एक तुमची पण माहिती माझ्यापर्यंत कळू द्या. व्हिडिओ संपूर्ण बघा. जर कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपले नक्की शेअर करताय तुम्ही अजून पुढे शेअर करा आणि आपला एक खूप चांगला वेळ तुम्ही मला देताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूया आजच्या या डाळिंब पिकाची माहिती. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण आज हे बघणार आहे की अंतर आपण किती ठेवू शकतो पिकामध्ये, डाळिंब पिकामध्ये अंतर किती ठेवणं योग्य आहे आणि त्याचं नियोजन कशा प्रकारे केलं. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ह्या प्लॉटमध्ये आपण दोन हजार रोपांची लागवड झालेली आहे, चार एकर रान आहे इथं. तर आपण सा बारा बाय सात वरती ह्या डाळिंबीची लागवड केलेली आहे. बारा बाय सात वरती लागवड केल्यानंतरचा फायदा काय ते तुम्हाला मी आता सांगतो. शेतकरी मित्रांनो, फायदा हेच आहेत की ट्रॅक्टरच्या आणि ब्लोअरच्या माध्यमातून तुम्ही स्प्रे घेऊ शकता, हा महत्त्वाचा विषय. कारण तुम्हाला आज बघताय तर लेबरची कमतरता जाणवते, लेबर कमी जास्त भेटतंय, कमी भे कधी भेटत नाही, त्यामुळे शेतकरी बरेच शेतकरी डाळिंब लावण्यासाठी स्प्रेचं नियोजन होत नाही, वेळेवरती मोठा प्लॉट लावायचा आहे किंवा त्याचं नियोजन होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ब्लोअर हा चांगला पर्याय आलेला आहे मार्केटमध्ये, त्याचा एक चांगला फायदा आपण करून घ्या. दुसरी गोष्ट आली अंतर आणि बेडचं नियोजन कसं करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोपं लागवड करताना पूर्ण खाली सफाई जमिनीला किंवा आपण पूर्ण चारी घेऊन जरी बेड लावले, बेड चारीमध्ये जर रोपं लावली तर हळूहळू आपल्याला जेवढे, आणि तुम्ही गडबड करू नका. लागवड केल्यानंतर एक कमीत कमी सोळा ते अठरा महिने बाग धरण्यासाठी लागू म्हणजे गडबड करू नका. सोळा ते अठरा महिने तुम्ही त्याच्यामध्ये आंतरपीक घ्या, थोडंफार काय करता येतं का त्या हिशोबाने बघा, झेंडूचं वगैरे कोणतं पीक घेता येते का त्या हिशोबाने नियोजन करा. रोपांना चांगलं मजबूतीकरण द्या, कारण त्याला खाद खादगीसाठी गरजेचं चांगलं जे काही शेणखत भरा, वेळच्या वेळेला दोन तीन महिन्यातून बेसळ भरा. जशी का रोपं स्ट्रॉंग होतील तेवढं ॲव्हरेज उत्पन्न तुम्हाला चांगलं भेटेल. त्यामुळं एका वर्षात तेरा महिन्यात पण बरेच जण बागा धरणार आहेत, धरा तुम्ही बाग, ठीक आहे, पण बागाचं नियोजन करताना बागासाठी तुम्ही एवढं झटणार आहे, आबदणार आहे, तर त्या हिशोबाने झाड पण त्या हिशोबाने ताकदीचं होऊ द्या, मजबूत झाड होऊ द्या, ॲव्हरेज चांगलं निघेल, उत्पन्न एक नंबरच निघेल तुम्हाला. त्यामुळे मजबूतीकरण झाडाचं चांगलं करा, त्या हिशोबाने आपण नियोजन करा. हा झाला लागवडीचा विषय आणि अंतराचा विषय. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा विषय प्रॉब्लेम हा येतोय की बागेमध्ये रोपं जाण्याचा प्रॉब्लेम, कळी सेटिंग न होण्याचा प्रॉब्लेम, हे जे काही प्रॉब्लेम दोन महत्त्वाचे आहेत की शेतकरी मित्रांनो, बाग पिनबोल हो पिनबोर होल जे आहेत ते काय बाग जाते, लोडवर बाग आल्यानंतर आपणाला बऱ्याच प्रकारच्या बऱ्याच बागामध्ये रोपं गेलेले दिसतात. त्याचं नियोजन त्याच्यामुळे कशामुळे होत कशामुळे होतंय ते हे तुम्हाला पण माहिती आहे की जे काही पिनबोल होल जे काही मारते ना त्याच्यासाठी योग्य पर्याय म्हणून तुम्ही शेतकरी मित्रांनो आज बाग तानावरती असू द्या किंवा बाग फळावरती असू द्या, त्या हिशोबाने आपण बागाचं नियोजन करा. बागाचे बुडं धुण्यासाठी तुम्ही हायगाई करू नका, काव लावायचं वेळेवरती नियोजन करा. बाग धरण्यापूर्वी आपण काव लावा, बाग सेटिंग झाल्यानंतर एकदा काव लावा आणि बाग तिसऱ्या महिन्याच्या पुढं एक सॉरी तीन साडेतीन चार महिन्यापर्यंत ज्यावेळेस जाते त्यावेळेस तुम्ही एकदा काव लावा, किंवा तुम्ही एक दीड महिन्यातून महिन्यातून एकदा जर बुडं जर धुण्याचं क्लोरोच्या माध्यमातून नियोजन केलं तर त्याचा चांगला फायदा होतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला ज्यावेळेस बाग धरतो त्यावेळेस आपल्याला फळमाशीची खूप गरज असते. आपल्या बागामध्ये फळमाशी येणं खूप गरजेचं असते आणि त्या हिशोबाने जर आपण नियोजन केलं, पण आपण काय करतो की क्लोरो मारतो, बुडं धुतो, सगळ्या गोष्टी करतो, पण क्लोरोच्या वासामुळे मधमाशी डिस्टर्ब होते आणि तो पण फायदा फायदा होत नाही सेटिंगला. त्यामुळं काव लावून घ्या, कावमुळे काही त्रास होणार नाही, काव लावल्यामुळे माशीला कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब होणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला सेटिंग दिसेल चांगलं बागामध्ये अपेक्षित असं सेटिंग झालेलं असेल त्या हिशोबाने आपण पुढचं नियोजन क्लोरोचं घ्या, ह्या हिशोबाने धुवून घ्या. आपण नुवान आज मार्केटमध्ये भेटत नाही, नुवानला बॅन आलेला आहे, त्या हिशोबाने आपण बुडे धुवून घ्या क्लोरोच्या माध्यमातून. महिन्यातून जसं आपण स्प्रे आठ दिवसाला घेतो तसं महिन्यातून एकदा बुडं धुवायला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे. आपला जर पंधरा वीस वर्ष जर आपण एवढं चांगलं नियोजन बागाचं जर केलं तर चांगले पैसे होऊन जातात. आणि आज दोन दुसऱ्या पिकाची झाडं आहेत, ही ही जी काही झाडं आहेत ना हे फक्त दुसऱ्या पिकाची झाडं झालेले, आपण एवढं स्ट्रॉंग झाडं करून आपण हे धरलेलं आहे. सात फूटमधलं अंतर आहे, बारा फूटमधलं अंतर आहे, ट्रॅक्टर इझी चालतो आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच आम्ही माल बाहेर काढतो. हा महत्त्वाचा विषय. लेबर खर्च कमी येतो. आज अंतर जर जास्त असेल, पाच एकर सहा एकर जर आपल्याला लावायचं म्हटलं अंतर जास्त आहे, आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून माल बाहेर काढू शकतो. एका जाग्या जागेला मालाचा स्टॉक करून आपण तिथं गाडी भरू शकतो. हे फायदे बरेच आहेत अंतर जास्त सोडणारे. ठीक आहे, तुम्हाला एक क्षेत्र कमी आहे, समजा तुम्हाला एका एक एकर बाग लावायची तर एका एकराच्या बागाचं नियोजन तुम्ही असं करा की मग तुम्हाला एकाड एक झाड झाड काढता येईल किंवा झाड आपण चांगली झाडं सांभाळलेत आणि आता वाटतं की अरे बापरे बाग खूप त्रास करते, अंतर थोडंसं कमी ठेवा, आठ ते नऊ फुटापर्यंत ठेवा आणि पुढचं अंतर आहे ते पाच फुटापर्यंत ठेवा, पाच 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 ते साडेपाच फुटापर्यंत ठेवा आणि त्याचा फायदा चांगला होईल. नंतर झाड जर अपेक्षित असं चांगलं मोठं झालं आणि वाटलंच की दा झाड दाबादाबी करते तर तुम्ही नक्कीच एक झाड काढू शकता. आपल्याकडे जर तीनशे झाडं बसली, साडेतीनशे झाडं बसली तर आपण दीडशे ते दोनशे झाडांना आपण तीनशे झाडांचं उत्पन्न काढू शकतो. ह्या हिशोबाने कमी क्षेत्रवाले शेतकऱ्यांसाठी हा चांगला फायदा होईल. किंवा दोन तीन वर्ष तुम्ही चांगले तीन चार वर्षापर्यंत आपल्याला चांगलं आठ नऊ फुटापर्यंत चांगलं उत्पन्न भेटतं. आपण झाडं मोठी झाली, जे काही झाडं आपल्याला वाटतं की पिनबोरवरती चालले जाणार आहेत किंवा झाडं काही खराब आहेत, कमजोर आहेत, हे झाडं आपण काढून टाका. त्या हिशोबाने आपण पुढचं नियोजन करा की झाडं एकाडे एक काढा, ह्याचा चांगला फायदा होतो. आता शेतकरी मित्रांनो, आता ह्या शांततेच्या पिरियडमध्ये आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला ह्या काळातच घाम जास्त गाळायचा आहे. तर झाडावरती तेलकट जर येण्याचं जर कारण आहेत ना, ते काढणं, झाडाला तुम्ही स्ट्रॉंग बनवा. झाडावरती तेलकट वातावरणाचं नियोजन बघून जर आपण वेळच्या वेळेला जर आपण स्प्रे घेतलं तर कुठल्याही प्रकारचा आपल्याला प्रॉब्लेम तेलकटचा तर येणारच नाही आणि मालाचं पण चांगली साईज होईल, मालाचं शायनिंग पण त्या प्रकारे निघेल. डांबऱ्या असू द्या, डांबऱ्या असू द्या, ज्या काही गोष्टी आहेत, टिपका असू द्या, कुजवा असू द्या किंवा पाकळी कुज असू द्या, ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या डाळिंबीमध्ये जास्त त्रास करणाऱ्या गोष्टी आहेत आणि ह्याच गोष्टींवरती तुम्ही फोकस करा, कळी सेटिंगवरती फोकस करा, चांगले पैसे होतात. पहिले तीन महिने आपण मधमाशीसाठी जेवढं अट्रॅक्शन आपल्याला करता येईल त्या हिशोबाने मधमाशीला अट्रॅक्शन करा, त्याचा चांगला फायदा होईल. मधमाशी जेवढ्या लवकर आपल्या बागामध्ये चांगली फिरेल. काही ठिकाणी झेंडूची म्हणजे फुलं लावा, झेंडूची झाडं लावा, झेंडूची झाडं लावल्यानंतर आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. त्या हिशोबाने आपण नियोजन करा. मधमाशी येण्यासाठी जर मधमाशी जर आपल्या रानामध्ये जर डिस्टर्ब असेल तर मधमाशी ज्या काही पेट्या भेटतात ते एक दोन पेट्या आपल्या शेतामध्ये ठेवा, <coughs> त्याचा फायदा चांगला होतो. मला सांगायचं हेच की तुम्ही डाळिंब पीक करण्यासाठी आपण घाबरू नका. डाळिंब पीक हे अतिशय चांगलं पीक आहे, चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे, चांगलं पैसे देणारं पीक आहे. त्या पिकाला आपण म्हणजे साईडला ढकलून आपण दुसरी पिकं जी करताय त्या हिशोबाने आज मी डाळिंबाचं एक महत्त्वाचं पीक डाळिंब म्हणून आज हातचा व्हिडिओ आणि पार्ट एकचा व्हिडिओ बनवतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्रकारचं नियोजन आहे. आता अजून आपल्याला ह्या बागामध्ये आज हार्वेस्टिंग झालेलं आहे, आपल्याला काय करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आज आपल्याला ह्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस हार्वेस्टिंग झालेलं असतं त्यावेळेस ज्या जे काय आपण फळ तोडलेलं असतंय त्या झाडांना त्याच्या जखमा झालेल्या आहेत, होतच ना. आता आपण जर एखादी गो आपण एका झाडात जर फळ तोडलं तर तिथं जे काय फळ ओढल्यानंतर तिथं जी काय जखम जखमच धरा त्याला, जखमच म्हणायचं त्याला, ती जखम झाल्यानंतर झाडाला पूर्ण विरा विश्रांतीच्या काळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा समजा हार्वेस्टिंग माल करतो आपण, एवढ्या दिवस चांगली बुरशीनाशकं मारतो, तर शेतकरी मित्रांनो एक बुरशीनाशक चांगलं पण वापरा तुम्ही. ज्यावेळेस पूर्ण हार्वेस्टिंग प्लॉट होईल ना, झाडाला इजा झालेली असतात, आपण इजा झाल्यानंतर आपण जर का झाडाला चांगलं जर एखादं बुरशीनाशक जर घेतलं तर त्याचा चांगला फायदा आपणाला होतो. कधी होतो तर सेटिंग पिरियडमध्ये पण होतो. त्या जखमांना एक म्हणजे बाकीच्या फंगसचा बुरशीचा अटक होण्यापासून ते वाचवतं, त्यामुळे आपण एक चांगला बुरशीनाशकचा हात घ्या.
बाग पूर्ण रिकामी करा, बाग स्वच्छ करा. बागामध्ये तुम्ही स्वीप पॉवर जरी मारलं तरी काही हरकत नाही, बिनधास्त मारा. बाग एकदम स्वच्छ करून घ्या आणि बाग बागाला फुल दोन ते तीन दिवस पाणी द्या. कारण आपण म्हणतो की बाबा बाग आपण झालं आता माल संपलाय तर झाडाला कशाला आता काय द्यायचंय, सोडू लगेच तानावर आणि लगेच नियोजन करू पुढच्या भाराचं, असं करू नका. त्या झाडाला चांगलं जपा. मुळीमध्ये जो काय ताणतणाव असतो तो मुळीमधला ट्रेस अगोदर बाहेर काढा आणि त्याच्यानंतरच बाग तानावरती सोडा. तुम्ही बाग तानावरती सोडताना बागेला फुल पाणी द्या. त्यानंतर बागेला थोडासा आपण जो नायट्रोजन थांबवला असतो त्यावेळेस नायट्रोजन द्या. नायट्रोजन दिल्यानंतर बाग चांगली थोडी फ्लोमध्ये येईल, शेंडा निघायला चालू होईल. शेंडा काय तो लगेच ऑटोमॅटिक ज्यावेळेस फळ सोडेल त्यावेळेस शेंडा चालू होणारच आहे. शेंडा चालू झाल्यानंतर आपल्याला शेंडा स्टॉप पण करता येतो. आपल्याला त्या हिशोबाने झाडाची ग्रोथ बघून आपण शेंडा चालू करा आणि बाग तानावरती सोडून द्या. तानावरती सोडण्या अगोदर ड्रिप इरिगेशननं आपल्याला झाडाला पूर्ण मुळीसाठी क्लिनिंग देणं खूप गरजेचं आहे. का तर मुळी जे काही ट्रेसमध्ये आपण बरेच जाय जे काही विद्राव्य खतं दिलेले असतात, जे काही बुरशीनाशक दिलेले असतात, जर काय म्हणजे बाकीचं अजून काय दिलेलं असतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, त्यासाठी आपल्याला पूर्ण बागेमध्ये आपल्याला एकदा त्याचे मुळी क्लीन करणं खूप गरजेचं आहे. चांगल्या प्रकारचे ह्युमिक वापरा, चांगल्या प्रकारचे म्हणजे नंतर फॉस्फरिक वापरा, ह्या प्रकारची सगळी औषधं वापरा आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही ती बाग तानावरती सोडून द्या. तानावरती सोडल्यानंतर त्या बागेला आठ ते दहा दिवस पूर्ण आराम होऊ द्या, वापशावरती रान येऊ द्या. त्यानंतर आपण शेणखताचं नियोजन करायचं. शेणखत प्लस बेसळ ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला झाडाच्या दोन्ही आपण ज्यावेळेस ड्रीप टाकणार आहे, मोठं झाड आहे, त्यानंतर ड्रीप ज्यावेळेस आपण टाकणार आहे, ड्रीपच्या खाली आपल्याला बरोबर एक चांगली आडव्या प्रकारचे एक चांगला खड्डा घ्यायचा आहे मुळीपर्यंत. त्यावेळेस मुळी तुटणार आहे आपली, जी काय माती हलवताना मुळी तुटणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो आपल्याला चांगल्या प्रकारचा बेसळ एक दोन क्रेड, एक क्रेडच्या हिशोबाने एवढा बेसळ एका झाडामध्ये दोन साईडला टाका. आपण ज्यावेळेस ह्या साईडला आणि त्या साईडला जी काही ड्रीप टाकणार आहे त्या हिशोबाने आपण हा बेसळ टाकून घ्या, हे खूप गरजेचं आहे. आणि बेसळ टाकल्यानंतर त्याच्यावरती शेणखत टाका किंवा खाली बेसळ टाका वरती शेणखत टाका, हे पण चालेल. आणि त्याच्यानंतर पण अजून बागेला पाणी देऊन घ्या. बागेमध्ये स्टोरेज चांगलं होईल, काडी स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होईल. ही जी काय हिरवीगार काडी दिसते आपल्याला, ही काडी आपल्याला पूर्ण ह्या काडी काडीमध्ये गर्भधारणा करणं खूप गरजेचं आहे. ह्या काडीमध्ये जर चांगला पॉवर असेल तर आपणाला कळी काढण्यासाठी काहीच आबदण्याचं जास्त त्रास घेण्याचा खूप गरज पडणार नाही. त्या हिशोबाने आपण स्प्रे पण चालू राहू द्या. बागाची जास्त वाढ होत असेल तर झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम, त्याच्यानंतर आठ ग्रॅम, त्याच्यानंतर दहा ग्रॅम ह्या हिशोबाने तुम्ही हे स्प्रे टाका. काडी स्ट्रॉंग होण्यासाठी झिरो बावन्न चौतीसचा चांगला फॉस्फरस लेवल आणि पोटॅश लेवल असल्यामुळं काडी स्ट्रॉंग होण्यासाठी चांगली मदत होईल. त्या हिशोबाने आपण नियोजन करा. बेसळ भरल्यानंतर पण चांगलं पाणी द्या आणि बाग सोडून द्या तानावरती. एक ते दीड महिने दोन महिन्यापर्यंत आपण चांगलं हे द्या आणि लगेच बुडं धुवून घ्या बागाची. बाग धरायच्या अगोदर, बाग छाटणीच्या अगोदर एक बुडं धुवून घेणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपण क्लोरोसायपर सायपरमेथ्रिन वापरू शकता किंवा ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही फेंडालनी पण धुवू शकता. ह्या हिशोबाने आपण बुडं धुवून घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या हिशोबाने आपण नियोजन करा. तर आणि ही बाग जी आहे ना, ह्या बागामध्ये आम्ही दुसऱ्या भाराला आज दोन हजार रोपामध्ये आम्ही पन्नास टन पेक्षा जास्त माल काढलेला आहे. कमीत कमी आम्ही जास्तीत जास्त एकशे पंधरा रुपयांनी बा बाजारभाव ह्या बा बागेला सापडलेले आहेत. चांगले पैसे झाले, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, नियोजन चांगलं केलं होतं. बाग झाकली होती आम्ही, ह्या प्रकारे बागेचं स्टेजिंग केलं होतं. स्टेजिंगवरती आपण बाग बाग झाकली होती. वरती आपण ज्या काही बाटल्या लावलेल्या दिसतात त्या बाक बाटल्यांमध्ये आपल्याला जे काय झाक झाकलेला जो काही कागद आहे, पेपर आहे, तो पेपर फाटून म्हणून त्या हिशोबाने आम्ही ह्या बाटल्या लावल्या होत्या. स्टेजिंग व्यवस्थित केलं होतं. बाग बांधणीचं पण नियोजन व्यवस्थित केलं होतं. सुतळीने आम्ही व्यवस्थितरित्या स्टेप वाईज बाग बांधून घेतली. ज्या प्रकारे सेटिंग होईल त्या प्रकारे लेबर फिरवलं, लेबर फिरवून लेबरच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या अशी बाग बांधून घेतली होती. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं आम्ही एक बागाचं बागाचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर आणि बाग धरल्यानंतरचं जे काही नियोजन आहे ते नियोजन आम्ही अशा प्रकारे करतो. तर शेतकरी मित्रांनो, आ गवत हे गवताचं नियोजन करणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्या हिशोबाने तुम्हाला मी सांगितलं जातं की तुम्ही स्वीप पॉवर घेऊ शकता, ह्याच्यामध्ये स्प्रे बाग रिकामी केल्यानंतर मारू शकता. बाग क्लिअर स्वच्छ एकदम करून घ्या आणि त्याच्या पुढच्या नियोजनाला सांगितल्याप्रमाणे कामाला लागा. तर शेतकरी मित्रांनो, आज कृषी कृषी विकासच्या माध्यमातून मला हा एक पार्ट वन डाळिंबचा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर केला. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असंच आपलं प्रेम कृषी विकासवरती राहू द्या, असाच आपला सपोर्ट राहू द्या. खूप खूप धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण वेळात वेळ काढून माझे खूप व्हिडिओ बघताय, चांगले चांगला रिस्पॉन्स देता तुम्ही मला. खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. डाळिंब पार्ट वनचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कळवा. धन्यवाद.